सुरुवातीला आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की विदर्भातील पहिल्यांदा, महाराष्ट्रात देखील पहिल्यांदा विदर्भातील अकरा जिल्ह्यातील महिला एकत्र येऊन हे अधिवेशन महिलांचं ओबीसी अधिवेशन होऊ घातलं आहे. या अधिवेशनाचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे सर्व जिल्ह्यातील महिला प्रतिनिधी यांची चर्चा होऊन चर्चा झाल्यानंतर यामध्ये अनेक ठराव पारित केली जाण्याची शक्यता आहे. पहिला आमचा विषय आहे स्वर्गवासी वैष्णवी हगवणे ह्या ज्या हुंडाबळी झाल्या आणि यासारख्या जितक्या हुंडाबळी महिला ठरल्या त्या सर्वांना श्रद्धांजली देणे. जोपर्यंत समाज विशिष्ट जाती समूहाचे लोक रस्त्यावर आंदोलन करत नाही, उठाव करत नाही, तोपर्यंत अशा ज्या हुंडाबळीच्या केसेस आहेत त्या केसेस सरकार फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये, जलदगती न्यायालयामध्ये चालवीत नाही. यासंबंधी चर्चा होऊन होऊ शकते सरकारला विनंती करण्यात येईल की अशा सर्व केसेस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालविण्यात याव्या. त्याशिवाय ओबीसी समाजामध्ये ज्या विविध जाती आहे त्या विविध जातीमध्ये हुंडा देणे घेणे, लग्न कार्यात उशीर लावणे, प्री वेडिंग शूटिंग आहे, सामूहिक विवाह मेळामध्ये अजूनही आपला समाज भागीदारी घेत नाही, या अशा सर्व मुद्द्यांचा समावेश करून सर्व महिला आपसामध्ये साधक बाधक चर्चा करून या सर्व मुद्द्यावर आदर्श आचारसंहिता ओबीसी समाजासाठी या ठिकाणी होऊ शकते, जाहीर केल्या जाईल. त्याचबरोबर सद्यस्थितीमध्ये ओबीसी महिलांची स्थिती कशी आहे, समानता प्रस्थापित करण्यासाठी काय काय आवश्यक आहे, त्या गोष्टींचाही उहापोह होऊन येणाऱ्या विधानसभा आणि लोकसभेमध्ये महिलांचं जे तेहतीस टक्के प्रतिनिधित्व आहे त्यासाठी जिल्ह्या जिल्ह्यातून देश पातळीवर ओबीसी महिलांचं एक सक्षम नेतृत्व तयार व्हावं ही आमची या अधिवेशनाच्या माध्यमातून आमचं अपेक्षा आहे.